दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेशी युतीबाबत राज ठाकरेंनी सावध पवित्रा घेतलाय. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भात बघू असं राज यांनी igatpuri इथे अनौपचारिक गप्पांमध्ये म्हटलंय. vijayee melava केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, त्याचा राजकारणाशी संबंध नाहीये असंही राज ठाकरे म्हणालेत. एकूण ठाकरेंची शिवसेना युतीबाबत टाळी देत माफ करा एकूण ठाकरेंची शिवसेना युतीबाबत टाळी देत असताना राज ठाकरेंनी कुठेतरी सावध पवित्रा घेतलाय असं दिसतंय. कालच्या igatpuri इथल्या अनौपचारिक गप्पांमध्ये राज ठाकरे काय काय म्हणालेत आपण पाहूयात. vijayee melava केवळ मराठीच्या मुद्द्यावर होता, राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर युती संदर्भात बघू. राज ठाकरे आणि uddhav thackeray विजयी मेळाव्यामध्ये एकत्र आल्यावरती आता मनसे आणि शिवसेना युतीचं वारं वाहतंय. uddhav thackeray यांनी याबाबत आता अनौपचारिक गप्पांमध्ये भाष्य केलंय. मनसेशी युतीबाबत सकारात्मक असल्याचं त्यांनी म्हटलंय अशी सूत्रांची माहिती आहे. युतीबाबत सध्या टप्प्याटप्प्याने प्रक्रिया सुरू आहे असंही uddhav thackeray म्हणाले. मेळाव्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून अनेकांकडून प्रयत्न झाले, यापुढेही होतील असंही uddhav thackeray म्हणाले. निवडणुका जाहीर झाल्यावरती युतीचा निर्णय होईल असं uddhav thackeray या अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाले अशी सूत्रांची माहिती आहे. तर उद्धव ठाकरेंनी अनौपचारिक गप्पांमध्ये नेमकं काय म्हटलंय आपण पाहूयात. मेळाव्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी अनेकांचे प्रयत्न, यापुढेही ठाकरे बंधू एकत्र न येण्याबाबत प्रयत्न होतील. मेळाव्यानंतर केवळ आपल्यावर टीका झाली असंही ते म्हणाले. ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेत. निवडणुका जाहीर होतील तेव्हा युतीचा निर्णय uddhav thackeray घेतील. सध्या टप्प्याटप्प्याने युतीची प्रक्रिया, ठाकरेंची शिवसेना युतीसाठी सकारात्मक असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे ती प्रचंड सकारात्मक आहे, परंतु युतीची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने होईल अशा पद्धतीची चर्चा uddhav thackeray यांनी केल्याचं कळतंय.